आपल्यापैकी अनेकांची सकाळ गरमागरम कॉफीच्या कपाशिवाय अपूर्ण असते. कॉफी आपल्याला ताजेतवाने करते आणि ऊर्जा देते. पण तुम्हाला माहिती आहे का की हीच कॉफी तुमच्या त्वचेसाठी एक वरदान ठरू शकते? स्किन केअरच्या जगात कॉफी आता एक लोकप्रिय घटक बनली आहे. उन्हामुळे होणारे सनटॅन, काळवंडलेली त्वचा ही एक सामान्य समस्या आहे. यासाठी पार्लरमध्ये जाऊन महागडे ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्ही घरच्या घरी कॉफीचा वापर करून चमकदार त्वचा मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया कसे. त्वचेसाठी कॉफी का आहे फायदेशीर? कॉफीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचेच्या पेशीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. हे एक नैसर्गिक एक्सफोलिएटर आहे, म्हणजेच ते त्वचेवरील डेड स्किन काढून टाकण्यास मदत करते. यामुळे त्वचा केवळ स्वच्छच नाही तर मुलायम आणि चमकदार दिसू लागते. कॉफीचा वापर स्क्रब, फेस पॅक आणि मास्कच्या स्वरूपात सहज करता येतो. घरच्या घरी बनवा हे प्रभावी कॉफी फेस पॅक. एक. कॉफी आणि ऑलिव्ह ऑइल. त्वचेला देईल नैसर्गिक ओलावा. ज्यांची त्वचा कोरडी आहे त्यांच्यासाठी हा फेस पॅक उत्तम आहे. ऑलिव्ह ऑइल त्वचेला नैसर्गिकरित्या मॉइश्चराईज करते आणि तिला मुलायम बनवते. कसे बनवाल? एका वाटीत एक चमचा कॉफी पावडर आणि एक चमचा ऑलिव्ह ऑइल घ्या. दोन्ही घटक व्यवस्थित एकत्र करून घ्या. एक पेस्ट बनवा. ही पेस्ट चेहऱ्यावर आणि मानेवर लावा. सुमारे पंधरा ते वीस मिनिटे तसंच राहू द्या आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवा. दोन. कॉफी, हळद आणि दही. पिगमेंटेशन आणि टॅनिंगसाठी प्रभावी. कॉफी टॅनिंग दूर करते, तर हळद आणि दही त्वचेचा रंग उजळण्यास आणि डाग कमी करण्यास मदत करतात. हा पॅक पिगमेंटेशनवरही प्रभावी ठरतो. कसे बनवाल? एका वाटीत एक मोठा चमचा कॉफी, एक चमचा हळद आणि आवश्यकतेनुसार दही घालून घट्ट पेस्ट बनवा. हा पॅक चेहऱ्यावर लावून वीस मिनिटे वाळू द्या. नंतर चेहरा स्वच्छ धुवा. चांगल्या परिणामासाठी आठवड्यातून दोनदा याचा वापर करा. तीन. कॉफी आणि लिंबू. त्वचा उजळण्यासाठी उत्तम उपाय. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जे त्वचेला काळवंडलेपणा कमी करून तिला नैसर्गिक चमक देण्यास मदत करते. टॅन काढण्यासाठी हा सोपा आणि सलग उपाय आहे. कसे बनवाल? एका वाटीत एक मोठा चमचा कॉफी पावडर घ्या आणि त्यात एक मोठा चमचा लिंबाचा रस घाला. गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घेऊन मिश्रण चांगले एकत्र करा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावून पंधरा वीस मिनिटांसाठी राहू द्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून टाका.
चार. कॉफी आणि मध. मसाज आणि ग्लोसाठी मधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात आणि ते त्वचेला आर्द्रता देते. हा पॅक त्वचेला पोषण देण्यासोबतच एक सुंदर चमकही देतो. कसे बनवाल? एका वाटीत दोन मोठे चमचे कॉफी पावडर, एक मोठा चमचा मध आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब घालून चांगले मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर आणि मानेवर लावून पंधरा वीस मिनिटे हलक्या हाताने मसाज करा आणि नंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तर आता पार्लरमध्ये हजारो रुपये खर्च करण्याऐवजी आपल्या स्वयंपाकघरात उपलब्ध असलेल्या कॉफीचा वापर करून त्वचेला एक नवीन चमक द्या. हे नैसर्गिक उपाय केवळ प्रभावीच नाहीत तर पूर्णपणे सुरक्षितही आहेत. मात्र कोणताही नवीन उपाय करण्यापूर्वी पॅच टेस्ट करणे नेहमीच चांगले असते, जेणेकरून त्वचेला कोणतीही ॲलर्जी होणार नाही.